मनपा शाळा क्रमांक 36 सांगली इथं मोफत वह्या वाटप. रामकृष्ण विवेकानंद आध्यात्मिक सेवा संस्थेचा स्तुत्य उपक्रम. कुपवाड येथील महानगरपालिका शाळा क्रमांक 36, विवेकानंद सोसायटी, कुपवाड रोड, सांगली शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. गेल्या अनेक वर्षापासून रामकृष्ण विवेकानंद आध्यात्मिक सेवा संस्थेने महापालिका शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थिती अभावी शिक्षणात अडचण होऊ नये हा उदात्त हेतू समोर ठेवून मोफत वह्या वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम राबवून समाजासमोर आदर्श ठेवला आहे. यावेळी रामकृष्ण विवेकानंद आध्यात्मिक सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अभिजित जोशी, सचिव अनिल कोरे, व्ही. के. सावंत, सहाय्यक शिक्षण अधिकारी कांबळे, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, जया जोशी, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे, केंद्र समन्वयक नसीमा पठाण, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिता गोरड, चंपावती कागे, हौसाबाई ओलेकर, सदस्य, पालक, मुख्याध्यापक शंकर ढेरे, रेश्मा कोकणे, शाहीन संधी, अक्षता रेड्डी, कविता चौगुले, सुमन फडतरे उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.